सर्वांना जय मल्हार. मी आर्किटेक्ट गणेश विमलदादा Keskar, धनगर आरक्षण उपोषणकर्ता. आज या व्हिडिओच्या मार्फत काही गोष्टी मी क्लॅरिफाय करू इच्छितो, त्यासाठी मी लाईव्ह आलो आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की हे वर्ष पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं त्रिशताब्दी जन्मोत्सवाचं वर्ष आहे आणि या अनुषंगानं महाराष्ट्रभर असेल किंवा देशभरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं सरकार कार्यक्रम करत आहे आणि याच्यामध्ये धनगर समाजाच्या वतीनंही खूप साऱ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं आहे. ज्याच्यामध्ये आपण पाहिलं असेल तर आत्ताच समाजाचे जे नेते आहेत, गोपीचंद पडळकर साहेब, त्यांनी पुण्यामध्ये काही येणाऱ्या दिवसातच 50,000 ढोल वाजवून ही जयंती साजरी करण्याचं समाजाला आव्हान केलेलं आहे आणि समाजही त्याच्यामध्ये त्यांच्याबरोबर आहे. आम्हालाही आनंदच आहे, अहिल्यादेवींची जयंती 50,000 ढोल वाजवून जर कुठे साजरी होत असेल तर त्यामध्ये आम्हीही त्यांच्या बरोबरीनं ढोल वाजवायला तिथे येऊ. त्यानंतरनं दुसरा पण विषय की मंत्रिमंडळाची बैठक आपण बघतोय की महाराष्ट्र सरकार चौंडी अहिल्यादेवींचं जे जन्मगाव आहे तिथे घेणार आहे येणाऱ्या काही दिवसांमध्ये आणि हे असं पहिल्यांदाच होतंय. आता या अनुषंगाने मी काही पोस्ट सोशल मीडियावर टाकल्या होत्या, ज्याच्यामध्ये माझं असं म्हणणं होतं की आपण पाहिले की जन्मजयंतीचा कार्यक्रम हा वेगळा आहे, आरक्षणाचा कार्यक्रम वेगळा आहे, पण या दोघांचं जर एक यांना जोडणारी जी गडी आहे ती धनगर समाज आहे आणि हा धनगर समाज गेल्या 70 वर्षापासून धनगर आरक्षणासाठी लढाई लढतोय. आणि याच अनुषंगानं काही दिवसांपूर्वी जी पडळकर साहेबांची पत्रकार परिषद झाली त्याच्यामध्येही एक कार्यक्रम आपण बनवतोय की कुणाकुणाला बोलवायचं कुणाला नाही बोलवायचं. याच्यामध्ये तुम्ही कुणालाही बोलवा. काही लोक असे मला खूप जणांचे कॉल सुद्धा आले की तुम्ही असं निगेटिव्ह वगैरे का बोलताय. आम्ही निगेटिव्ह वगैरे काय बोलत नाहीये. आम्ही धनगर समाजासाठी गेल्या कित्येक वर्षापासून लढतोय. आपण पाहिलं मग 4-4 उपोषणं मी एका वर्षामध्ये केलेत आणि धनगरचे कास्ट व्हॅलिडिटी रद्द करण्यामध्ये मोठा वाटा आमचा आहे. आता याच्यामध्ये जे पण कोण काही पाहुणे बोलवायचे आहेत, मग त्यामध्ये मंत्री असतील, त्यानंतर केंद्रीय मंत्री असतील, राज्यातील मंत्री असतील, मुख्यमंत्री असेल किंवा इतर कोण आमदार खासदार कोणी असतील, अहिल्यादेवींना सगळ्यांसाठी काम केले, ते सगळेजण या कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊ शकतात. परंतु माझं खास करून हे म्हणणं आहे आणि काही लोकांचं हे पण म्हणणं आहे की एक साथ 50,000 ढोल वाजल्याच्या नंतरनं गिनीज बुकमध्ये रेकॉर्ड होईल. मग जर उद्देश हा जयंती साजरी करण्याचा असेल किंवा Guinness Book of रेकॉर्डमध्ये जर हे रेकॉर्ड करण्याचा जर उद्देश असेल तर याच्यामध्ये राजकीय लोकांचा हस्तक्षेप कशासाठी? आणि जर राजकीय लोकांना तिथे यायची इच्छा असेल तर त्यांना आमचा विरोध नाहीये, परंतु जर सत्ताधारी राजकीय लोक तिथे येत असतील किंवा विरोधी पक्षातले राजकीय लोक तिथे येत असतील तर या सगळ्यांना, मग तो बीजेपीचा असेल, शिवसेनेचा असेल, राष्ट्रवादीचा असेल किंवा अजून कुठल्या पक्षाचा असेल, त्या सगळ्यांना आम्ही रेड कार्पेटच टाकू किंवा त्यांना welcome सुद्धा करू की तुम्ही या. परंतु येताना जी तुम्ही आश्वासनं आम्हाला दिलेत गेल्या 10 वर्षापासून जे आश्वासनं तुम्ही आम्हाला दिलेत किंवा ज्या 70 वर्षापासून तुम्ही या धनगर समाजाला जे वेड्यात काढताय ते आश्वासनं पूर्ण करण्यासाठी या. तुम्हीच म्हणला होता 10 वर्षापूर्वी की धनगर समाजाला आम्ही आरक्षण देऊ. सोलापूरमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी त्यांना आश्वासन दिलं होतं, त्याचे व्हिडिओ पण मी या व्हिडिओच्या नंतर तुम्हाला टाकेल. आणि देवेंद्र फडणवीस बारामतीमध्ये त्यांना आश्वासन दिलं होतं. आत्ता आम्ही मागच्या वर्षी जी धनगर आरक्षणाची लढाई लढत होतो त्याच्यामध्ये आता माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी सांगितलं होतं की धनगर आरक्षणाचा GR काढतो. मग तुम्हीच जर सगळे या कार्यक्रमासाठी पाहुणे म्हणून येणार असाल तर माझी एक धनगर आरक्षणाचा एक उपोषणकर्ता म्हणून आणि एक कार्यकर्ता म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती आहे की मोका भी है दस्तूर भी है, 300 लोकांसाठी तुम्ही 300 धनगर बांधवांना STचे सर्टिफिकेट वाटण्यासाठी घेऊन या तुम्ही. हे तुमच्यासाठी काय अवघड नाही आहे. आता धनगर आरक्षणाचे जे काही अडथळे होते ते सुद्धा आम्ही दूर केले. धनगरचे कास्ट व्हॅलिडिटी जे इनव्हॅलिड अवैध पद्धतीने काढले होते ते इनव्हॅलिड केले. आता धनगर समाजाला आरक्षण देण्यासाठी कुठलाही एक पण अडथळा शिल्लक राहिलेला नाहीये. तर मग तुम्ही या, आम्ही welcome करू तुमचं. पण हे या कार्यक्रमाला हजेरी लावताना या देशाचे पंतप्रधान असतील किंवा गृहमंत्री असतील किंवा या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील, या सर्वांना विनंती करतो मी एक धनगर समाजाचा उपोषण करता म्हणून की येताना तुम्ही 300 प्रमाणपत्र वाटण्यासाठी घेऊन या. येणाऱ्या काही दिवसात प्रॉब्लेम त्याच्यामध्ये एक पण रुपया तुम्ही टाकला नाही, त्यात पैसे टाका. जे धनगर समाजाचे विद्यार्थी त्यांना हॉस्टेल्स भेटत नाहीत त्याच्यामध्ये फंड टाका. जे धनगर समाजाचे शेळी मेंढी साठी तुम्ही जो निधी देणार होता त्यामध्ये पण एक पण रुपया नाही. असे असंख्य प्रश्न आहेत. ते सगळे प्रश्न उद्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत चौंडीच्या करा आणि धनगर समाजाचे प्रॉब्लेम नष्ट करा. आम्ही सदैव तुमच्या मागे राहू. आणि जर गिनीज बुकमध्ये जर रेकॉर्ड करायचं आहे त्यासाठी मला नाही वाटत कुठल्या राजकीय नेत्याची तिथं गरज आहे. धनगर समाज 2.5 कोटीचा एवढा मोठा धनगर समाज आहे, तो एकत्र येईल. 50,000 का 1 लाख ढोल वाजवू आम्ही आणि गिनीज बुकमध्ये रेकॉर्ड करू. का असं काय आहे कुठं नियम की हे हे मंत्री आले तरच गिनीज बुकमध्ये रेकॉर्ड होतं? असं काय असेल तर बोलवा, पण येताना मी जे बोलतोय ते करून या. येताना सगळं तुमच्याकडेच आहे. तुम्हाला माहिती कसं आरक्षण देता येतंय, कारण की तुम्ही तसं आश्वासन आम्हाला दिलं होतं आणि त्यामुळे येताना मग ते पुण्यामध्ये असेल किंवा चौंडीमध्ये असेल, तुम्ही येताना 300 लोकांना धनगर समाजाच्या STच्या आरक्षणाचे सर्टिफिकेट घेऊन या, तरच आम्ही तुमचं स्वागत करू.
नाहीतर फक्त तुम्ही येणार कायम आणि आम्ही तुमचं स्वागत करणार, तुम्हाला कायम तुमचं welcome करणार, तुमचा पाहुणचार करणार आणि जे आमचे प्रश्न आहेत ते तुम्ही मार्गीच नाही लावणार. कायम आमचा तुम्ही इलेक्शनमध्ये वापर करून घेणार, कायम आमचा तुम्ही मतांसाठी वापर करून घेणार, परंतु याच्यातनं धनगर समाजाला मिळतंय काय? म्हणून माझी रिक्वेस्ट आहे धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांना सुद्धा आणि धनगर समाजाच्या सर्व बंधू भगिनींना सुद्धा, आम्ही गोपीचंद पडळकर साहेबांच्या विरोधात नाही किंवा कुणाच्याच विरोधात नाही. पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं त्रिशताब्दी जन्म वर्ष आहे, ते आपण तेवढ्याच ताकदीनं सेलिब्रेट केलं पाहिजे, त्यामध्ये आम्ही सगळे आहे. परंतु जे पाहुणे या कार्यक्रमासाठी येतात त्याच पाहुण्यांना आम्हाला काही 10 वर्षापूर्वी, काही वर्षांपूर्वी जी काही आश्वासनं दिली होती ती आश्वासनं पाळा, एवढंच आमची माफक अपेक्षा आहे. याच्यामध्ये विरोध कुठं कोणाला करतोय? जे काही 50,000 ढोल वाजवायचा जो उपक्रम आहे तो स्तुत्यच आहे, त्याचा आम्ही जेवढं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. आम्ही पडळकर साहेबांबरोबर पण आहे, आम्ही ढोल वाजवाय सुद्धा येणार आणि तेवढ्याच ताकदीने येणार, स्वतः ढोल गळ्यात घालून सुद्धा वाजवणार. परंतु जे पाहुणे या कार्यक्रमासाठी येत आहेत, मग ते कुठल्याही पक्षाचे असू दे, कुठले काय, आम्हाला त्याशी काय घेणं देणं नाही, पण ते जर आता सत्तेमध्ये बसलेले असतील आणि सत्ताधारी असतील तर त्यांना येताना 300 सर्टिफिकेट घेऊन यावेत, ही एक माफक अपेक्षा तुमच्याकडून आम्ही ठेवतो. आणि तुम्ही असं कराल, कारण की तुम्ही जर अहिल्यादेवींना मानता, ज्यांना 28 वर्ष एक आदर्श राज्यकारभार केलाय आणि त्यांना जर तुम्ही मानता, तर मला अपेक्षा आहे तुमच्याकडून किंवा मला विश्वास आहे की तुम्ही हे 300 सर्टिफिकेट तुम्ही घेऊन येचाल आणि धनगर समाजाच्या 300 लोकांना STचे प्रमाणपत्र वितरित कराल. एवढंच या माध्यमातून सांगायचं होतं. याला कुणीही वेगळ्या पद्धतीने घेऊ नका, आम्ही कुणाच्या विरुद्ध नाहीये. समाजासाठी काम करण्यासाठीच आम्ही काम करतोय आणि जे पण उपक्रम समाजाच्या हिताचे असतील त्यामध्ये आम्ही सक्रिय सहभाग घेऊ. फक्त जे पण काही सत्ताधारी लोक तिथे येणार आहेत त्यांना आम्ही आमची अपेक्षा तर बोलून दाखवणारच ना. विरोध नाही, विरोध करत नाहीये, परंतु तुम्ही जर तिथे येणार आहे, दिवस चांगला आहे, अहिल्यादेवींची 300वी जयंती याच्यासारखा दिवस धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी कुठलाच असू शकत नाहीये. आणि त्यामुळे आम्ही रिक्वेस्ट करतोय सकल धनगर समाजाच्या वतीनं त्या सर्व सत्ताधारी किंवा जे पण कोण पाहुणे येणार आहे तिथं कुठल्याही पक्षाचे असू दे, त्यांना एकच विनंती, एकच आट आहे, तुम्हाला जर त्या कार्यक्रमामध्ये यायचंय तर 300 सर्टिफिकेट घेऊन या आणि धनगर आरक्षणाची अंमल.